तर मंडळी, आता आपण आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये खासबाग खाऊगल्ली या ठिकाणी आहे. इथे भरपूर असे खाण्याचे स्टॉल्स आहेत. तुम्ही पाहू शकता, पूर्ण लाईन लागलेली आहे. आणि मंडळी, इथे एक स्प्रिंग पोटॅटोचा स्टॉल आहे. पाहू शकता, इथे नाव आहे स्प्रिंग Potato French fries, Anushree यांचं. नमस्कार ताई, आपलं नाव?
भाग्यश्री.
भाग्यश्री.
घोरपडे.
अच्छा, घोरपडे.
हां, झालं.
अच्छा, 1 इयर झालं. अच्छा, आणि स्प्रिंग पोटॅटोसाठी फेमस?
हो.
अच्छा.
पहिला रंकाळ्यावर होता, अंबाई टँकला.
हां, मग तिकडून तुम्ही स्टॉलच इकडे शिफ्ट केला?
तिथे 5-6 वर्ष होता. हा, तिकडे बहीण असते माझी.
हां, अच्छा, तो पण तिकडे पण स्टॉल आहे तुमचा.
हो, तिकडे पण आहे.
आणि आपण आपल्याकडे तुमच्या काय काय मिळतं, म्हणजे spring potato
Spring potato, French fries, momos, nuggets,
आणि स्प्रिंग पोटॅटो एक साधा आणि एक चीज.
चीज.
साध्याचे प्राईस आपल्याकडे 40 आणि चीज टाकले तर 50.
40 रुपये. 50.
आपण पाहूया मंडळी, कशा पद्धतीने म्हणतो स्प्रिंग पोटॅटो. हे जे बटाटे तुम्ही वापरता, हे कोणते स्पेशल बटाटे असतात का?
नाही, इंदूरच. नेहमी बाजारात असतात तेच.
हां, इंदोरचे. आपल्या व्यवसायाचा टाइम काय असतो स्टॉलचा?
5 ते 10.
5 ते 10. वा, भरपूर स्पीड आहे तुमचं. आणि हे जे मिक्सचर आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये काय काय टाकतो आपण?
कॉर्न कॉर्न पीठ आहे, मीठ आहे आणि मसाला आहे.
अच्छा, तर तुम्हाला असं आयडिया काय सुचली आता स्प्रिंग पोटॅटोचा स्टॉल चालू करावा स्पेशल?
हो, माझे पहिल्यापासूनच तिकडे असल्यामुळे ते इकडे चालू केलं.
वा, हे काय?
Bread crumb.
हे आपलं जे क्रंची आणि हे होण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी वापरतो.
हा, क्रिस्पी होण्यासाठी.
वा, आणि हे तेल कोणतं वापरतो आपण?
सरकी. स्पायसी करू की मीडियम करू?
मीडियम करा. स्पायसी करणं आणि मीडियम करणं हे तुम्ही नंतर जे मसाला ॲड करता तेव्हा हे करता ना?
फ्राय झाल्यानंतर सगळे मसाले आहेत.
साधारणपणे फ्राय व्हायला किती टाइम लागतो आपल्याला?
5 मिनिट.
5 मिनिट.
तेल गरम असेल तसं.
मग आता तुमचा स्टॉल हा जास्त करून स्प्रिंग पोटॅटो ओरिएंटेड आहे आणि तुम्हाला असं वाटलं अजून बाकीच्या पण गोष्टी ठेवाव्या तिथे असं?
नाही, स्प्रिंग पोटॅटोला जास्त गर्दी होते ना, त्यामुळे दुसरं करताच येत नाही.
गर्दी होते. अच्छा, आता याला आपण मसाला टाक.
मसाला लागला.
हा कोणता मसाला?
तंदुरी टिक्का मीडियम.
अच्छा, त्याच्यावर मायोनीज,
मेयोनीज.
चीज. हां, Sauce.
Tomato sauce.
Tomato sauce, वा.
मसाला.
मसाला. तर म्हणजे ट्राय करूया भाग्यश्री ताईंचं हे स्प्रिंग पोटॅटोज. मंडळी, भाग्यश्री ताईंचं हे स्प्रिंग पोटॅटोज जबरदस्त आहे आणि खतरनाक. बनवतानाच पण असं तोंडात पाणी सुटलं होतं. भरपूर गार्निशिंग मस्त केलेलं आहे. ट्राय करूया मंडळी. आणि हे बघा, स्टिक तुटेल की नाही असं वाटायला लागले मला, एवढं लोडेड आहे फुल. वा. तर क्रिस्पी आहे जबरदस्त आणि सॉस आणि मायोनीज याच्यामुळे टेस्ट अप्रतिम येते. वर्थ आहे, 50 रुपीजला वर्थ आहे मंडळी. You must try in Kolhapur. मंडळी, या ट्राय करा. भाग्यश्री ताईंना सपोर्ट करा, व्हिडिओ देखील शेअर करा. भेटूया एक अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Tata, bye, take care, see you.